महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागामध्ये कुठले ना कुठले पदार्थ खूप प्रसिद्ध आहेत. त्याच पद्धतीने आमच्या खानदेशातील प्रसिद्ध पदार्थ तो म्हणजे वरणबट्टी. मस्त बट्टी चुरायची आणि त्याच्यावर वरणाची धार सोडायची आणि चुरून खाणं म्हणजे स्वर्गसुखच. हा पदार्थ खानदेशामध्ये धार्मिक कार्यक्रमामध्ये आवर्जून केला जातो. तर त्यासाठी काय करायचं बघा, कुकरमध्ये मुंगची डाळ, मसूरची डाळ आणि तूरची डाळ घ्यायची. तूर डाळचं प्रमाण हे जास्त घ्यायचं. त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि पाणी निथळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला टमाटा, चवीनुसार नमक, चिमूटभर हळद आणि थोडं पाणी, त्याचबरोबर थोडं तेल घालायचं. आणि आता आपण कुकर गॅसवर ठेवू आणि याची चांगली उकळी काढू. खळखळून अशी उकळी आली की कुकरचं झाकण बंद करायचं आणि 3-4 शिट्ट्या घ्यायच्या. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण बाटीची तयारी करू. त्यासाठी बघा इथं 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतले, 1 वाटी रवा घेतला आहे, त्याच्यामध्ये पांढरे तीळ, ओवा, बडीशेप, त्याचबरोबर जिरे, चवीनुसार नमक, थोडासा बेकिंग सोडा, चिमूटभर हळद आणि थोडं तेल घालायचं. आणि आता हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित पद्धतीने एकजीव करून घ्यायचे. त्याला चांगलं चोळून घ्यायचं. आता त्याच्यात घालायचं थोडं थोडं पाणी, थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा गोळा करून घ्यायचा. बट्टीचं पीठ मळताना पाणी थोडं थोडंच घालायचं आणि गोळा हा घट्टसर करून घ्यायचा. जेवढं पीठ घट्ट असतं तेवढ्या बट्ट्या या खुसखुशीत होतात. थोडं तेल घालून त्याला व्यवस्थित पद्धतीने मळून घेऊ, जेणेकरून आपला पीठ व्यवस्थित होईल. आता आपण याला 10 मिनटं रेस्ट देऊ. 10 मिनटं झालेत आणि आपलं पीठ आता व्यवस्थित रेडी आहे. आता आपण बघा व्यवस्थित त्याला मळून घेऊ एकदा अजून आणि त्याचे छोटे छोटे असे गोळे तोडून घेऊ आणि त्याला व्यवस्थित असा शेप देऊ, जेणेकरून आपल्या बाट्या या व्यवस्थित पद्धतीने आणि लवकर लाटल्या जातील. तर बघा इथं आपल्या आता सगळे गोळे बनवून रेडी आहेत. आता आपण बाट्या लाटून घेऊ. त्यासाठी आपण आता पोळपाटला तेल लावायचं आहे, त्याचबरोबर लाटण्याला पण तेल लावायचं आहे. एक गोळा घ्यायचा आणि अलगद हाताने लाटून घ्यायचं, जास्त जोर नाही लावायचा. पारी ही ना जास्त जाड ना जास्त बारीक, मीडियम साईजमध्ये लाटून घ्यायची आणि सगळ्या कड्यांना व्यवस्थित पद्धतीने लाटून घ्यायचं. तर बघा इथं आता आपली बाटी लाटून रेडी आहे. तिला थोडं तेल लावायचं आणि अशा पद्धतीने घडी घालून घ्यायची आणि त्याला फोल्ड करून त्याच्या कड्या सगळ्या बंद करून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपल्या सगळ्या बाट्या आता लाटून रेडी आहेत. एका याला तेल लावायचं गाळणीला आणि त्याच्यामध्ये सगळ्या बाट्या आपल्या व्यवस्थित पद्धतीने ठेवून द्यायच्या आणि थोडा स्पेस ठेवायचा, जेणेकरून बाट्या या आपल्या शिजवल्यानंतर फुलतील, तर तेवढा स्पेस पाहिजे म्हणून थोडा दूर दूरच ठेवायच्या. आता बघा कढईमध्ये पाणी उकळलं आहे, त्याच्यामध्ये आपण ही गाळणी ठेवून देऊ आणि त्याच्यावर झाकण ठेवून त्याच्यावर जड असं भांडं ठेवायचं, जेणेकरून वाफ ही लिकेज व्हायला नको. आणि याला आता आपण 10 मिनिटे वाफ देऊ. इकडं बघा आपली डाळ मस्त पद्धतीने शिजली. आता आपण याला फोडणी करू. त्याच्यासाठी बघा पॅनमध्ये तेल घालायचं, त्याच्यात घालायचं आपल्याला कढीपत्ता, त्याचबरोबर त्याच्यात घालायचं आपल्याला जिरे, मोहरी, लसूण, हिरव्या मिरच्या थोडासा हिंग आणि आता आपण ही फोडणी आपल्या डाळमध्ये घालू. त्याचबरोबर आपण थोडं गरम पाणी करू आणि गरम पाणी पण डाळमध्ये घालू, कारण आपली डाळ थोडी घट्ट आहे अजून. आता आपण व्यवस्थित पद्धतीने या डाळला एक उकळी काढू. बघा, डाळला उकळी आली म्हणजे आता आपली इथं डाळ बनून रेडी, मस्त अशी घट्टसर दाटसर डाळ आपली रेडी आहे. आता आपण बघू आपले बट्टे कसे शिजले आहेत. तर बघा, इथं आपल्या बट्ट्या मस्त फुलल्या आहेत. बट्ट्या चेक करण्यासाठी कधी पण एक चाकू घ्यायचा आणि त्याला बट्टेमध्ये चेक करायचं. जर चाकूला पीठ नाही लागलं तर बट्ट्या शिजल्या आहेत. आता आपण यांना कट करू आणि याला व्यवस्थित तळून घेऊ. तळण्यासाठी तेल हे व्यवस्थित पद्धतीने गरम पाहिजे, चांगलं कळकळीत गरम तेलमध्येच बट्ट्या तळून घ्यायच्या, जेणेकरून ते तेलकट होत नाही आणि हाय फ्लेमवरच तळायच्या, लो फ्लेमवर बट्ट्या तळायच्या नाही. अशा पद्धतीने बघा आपल्या बट्ट्या पण तळून आता रेडी आहेत. या कलरला आला का बट्ट्या काढून घ्यायच्या. इथं तुम्ही बघू शकता मस्त खुसखुशीत आपल्या सगळ्या बट्ट्या पण तळून रेडी आहेत आणि आपली डाळ पण रेडी आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला फॉलो करा आणि तुमचे काही कमेंट असतील तर मला सजेस्ट.